हातकणंगलेतील मोरे मळ्यातील घरांमध्ये पाणी, नगरपंचायतीच्या रस्ते कामाचा फटका. गेली 8 दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे हातकणंगले रेल्वे लाईन जवळ असलेल्या मोरे मळ्यातील घरात पाणी शिरलं आहे. नगरपंचायतीनं घाई गडबडीतील निधी संपवण्यासाठी रस्ता काँक्रिटीकरण केल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली आहे. त्यामुळे येथील 10 ते 15 कुटुंबांना घरातील पाणी बाहेर काढण्यासाठी रात्र जागवण्याची वेळ आली आहे.
काही दिवसापूर्वी या कॉलनीतील रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात आलं. तत्पूर्वी पावसाच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी दोन्ही बाजूला गटर बांधणं आवश्यक होतं. तसं न करता घाई गडबडीत रस्ता करून निधी संपवला. रस्ता उंचावर झाल्यामुळं पाणी घरात शिरत आहे. त्याचा पश्चाताप करण्याची वेळ कॉलनीतील कुटुंबावर आली आहे. या संदर्भात नगरपंचायतीकडं वारंवार तक्रार करूनही दखल घेतली नसल्यानं रहिवाशांमधून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. मोटरपंप लावून पाणी उपसा करण्याची मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, हातकणंगले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.